आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व दुचाकी चालकांसाठी केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने मागेच जारी केलेल्या गाईडलाईन्स बाबतची माहिती देणार आहोत. ही महत्त्वाची माहिती सर्व दुचाकी चालकांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. तरीही आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, दिवसेंदिवस रस्त्यावर असणाऱ्या वाहनांची संख्या झपाट्याने वाढताना दिसत आहे. चार चाकी वाहनांच्या तुलनेत दुचाकी वाहनाचा वापर सध्या प्रचंड प्रमाणात वाढला आहे. शहरांपासून ते गावखेड्यांपर्यंत सगळीकडे दुचाकी वाहने मोठ्या प्रमाणात दिसत आहेत. अशातच केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने सुरक्षेच्या दृष्टीने दुचाकी नियमात काही बदल केले आहेत. देशात अपघातात अनेक लोकांना आपला जीव गमवावा लागतो. रोडवर मोठे मोठे खड्डे, खराब रस्ते आणि वाहतुकीचे नियम न पाळल्याने देशात दररोज हजारो अपघात घडतात. काही अपघात इतके भीषण असतात की त्यामध्ये कायमचे अपंगत्व येते, तर अनेकांना अपघातात आपला जीव गमवावा लागतो. हे होणारे अपघात रोखण्यासाठी केंद्र सरकारने मागेच नवे नियम बनवलेले आहेत, तर काही नियमांमध्ये बदल देखील केले आहेत. रस्ते वाहतूक व सुरक्षेसाठी सर्व दुचाकी धारकांनी या नियमांचे पालन करावे असे आवाहन करण्यात आले आहे. हे नियम दुचाकी चालवणाऱ्यांसाठी आणि दुचाकीवर मागे बसणाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. तर चला सविस्तरपणे जाणून घेऊ हे नवीन नियम. नंबर 1, दुचाकी चालवणाऱ्यांच्या म्हणजे दुचाकी चालकाच्या मागे बसणाऱ्यांना पकडण्यासाठी हँड होल्ड बसवणे अत्यंत आवश्यक आहे. नंबर 2, तसेच दुचाकीच्या मागे बसणाऱ्यांसाठी दोन्ही बाजूने पाय ठेवण्यासाठी पायदान अनिवार्य आहे, म्हणजेच बंधनकारक असणार आहे. याशिवाय बाईकच्या म्हणजेच दुचाकीच्या मागील टायरच्या डाव्या बाजूला कमीत कमी अर्धा भाग सुरक्षितरित्या झाकलेला असावा. त्यामुळे पाठीमागील बसणाऱ्यांचे कपडे मागील टायरमध्ये अडकू नयेत, कारण की अनेक अपघात मागील चाकात महिलाची साडी किंवा कपडे अडकल्यामुळे देखील होतात. नंबर 3, दुचाकीला लहानसा कंटेनर म्हणजेच डिकी लावण्याचे निर्देश देखील जारी करण्यात आले आहेत. या कंटेनरची लांबी 550 मिमी, रुंदी 510 मिमी आणि उंची 500 मिमीहून अधिक नसावी. वरील सर्व नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर मोठा दंड व कारवाई केली जाऊ शकते व तसेच सरकारकडून वेळोवेळी या नियमात बदल देखील करण्यात येईल असेही स्पष्ट करण्यात आले आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.